किरकोळ वादातून तिघांवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची घटना रविवारी रात्री Ambernath पूर्वेच्या बारकूपाडा परिसरात घडली आहे. किराणा दुकानदार गणेश सूर्यवंशी यांनी दारूच्या नशेत असलेल्या ग्राहकाला इतर वस्तूंना हात लावू नको असं सांगितल्याने दोघांमध्ये वाद झाला. मात्र त्यानंतर नशेत असलेला व्यक्ती जितेंद्र मिरगे यांनी रविवारी रात्री 11 वाजताच्या दरम्यान दुकानदार गणेश यांच्या घरी जाऊन शिवीगाळ केली. त्याचवेळी त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या दोन मुलांनी गणेश सूर्यवंशी यांच्यावर धारदार चाकूने हल्ला केला. तर भावाचा ओरडण्याचा आवाज ऐकून गणेश यांचा भाऊ मुकेश धावत आला असता त्याच्या देखील पोटात धारदार चाकू खुपसला. त्याचवेळी गणेश यांचे वडील तुकाराम सूर्यवंशी हे देखील मध्ये सोडवण्यासाठी आल्याने त्यांच्यावर देखील वार झाले. या जीवघेण्या हल्ल्यात गणेश यांच्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायावर चाकूचे वार झालेत. तर त्यांचा भाऊ मुकेश याच्या पोटात चाकू खुपसल्याने त्याची प्रकृती चिंताजनक आहे. सध्या सायन रुग्णालयात मुकेश हे मृत्यूशी झुंज देत आहेत. तर त्यांचे वडील तुकाराम सूर्यवंशी हे देखील या जीवघेण्या हल्ल्यात गंभीर जखमी असल्याने त्यांच्यावर कळव्याच्या छत्रपती रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती जखमी गणेश सूर्यवंशी यांनी दिली.
मी दुकानावर थांबलो होतो, तर दुकानात मी असताना ते आले, जितेंद्र नावाचे इसम आहे, ते आले, दारू वगैरे पिलेले होते फुल. तर ते येऊन आपलं दुकानात काही म्हणजे बरण्या वगैरे उचलत होते, काही करत होते. त्यांना बोललो, बाबा असं करू नका तुम्ही, तुम्ही जा, पिलेले तुम्ही घरी जा, असं सांगितलं. त्याच्यानंतर ते बोलतात, शिवीगाळ करायला लागले मला, असं असतं का, तुम्ही डायरेक्ट असं बोलता तसं बोलता म्हणून शिवीगाळी करायला लागले, मला बरणी वगैरे फेकून मारली. मग मी <clears throat> सांगितलं, नंतर माझी आई आली, आईने समजावून सांगितलं, बाबा जा तू सकाळी ये. मग त्याला त्या गोष्टीचा राग आला. मग तो जाऊन आपल्या 2 तासांनी आला, सामान वगैरे सगळं घेऊनच आले ते मुलांसोबत, चाकू वगैरे, तिघांच्या हातात चाकू होता. येऊन पहिलं माझ्यावरती वार केले. मग मी खाली पडल्यानंतर माझा भाऊ आला आतमधून घरातनं, तर ते भावालाही पोटात डायरेक्ट चाकू टाकला त्यांनी. मग तिकडून वडीलही बाहेर होते, वडीलही पळत आले, तर वडिलांनाही चाकू टाकला या तिघांनी. आता माझा भाऊ आहे सायन हॉस्पिटलला, वडील आहेत कलवाला, आपलं छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आहे तिथं वडील आहेत. भावाची प्रकृती गंभीर आहे, त्याला 2 ऑपरेशन झालेले आहेत, तरीही अजून डॉक्टर सांगतात की अजून ऑपरेशन करायला लागेल. जास्त म्हणजे हे सिरियस आहे त्याची तब्येत भावाची. पोलीस कंप्लीट केले आम्ही, पोलिसांनी सध्या तरी आतमध्येच आहेत ते, तर बाकीचं आम्हाला काय अजून माहिती नाही. म्हणजे गणेश नाव आहे एकाचं, आणि एकाचं जितेंद्र आहे, आणि एकाचं आलोक आहे, तिघंजण आहेत असे. आमची एवढीच मागणी आहे की त्यांच्यावर कठोर शिक्षा झाली पाहिजे त्यांना.
जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी त्यांना, कारण ते मुलं ही 20-21 वर्षाचे मुलं आहेत, त्यांची ह्या वयात एवढी डेअरिंग होते. डायरेक्ट येऊन ते चाकूनी वार करतात. भाडोत्री ते इथं राहायला, भाड्याने राहतात ते. आम्ही स्वतःचा रूम आहे, आम्ही 20 वर्ष झाले इथं राहतो, पण एवढं कोण अजूनपर्यंत आम्ही बघितलं नाही आणि कोणी असं केलं नाही आमच्यासोबत. ह्या मुलांची एवढी डेअरिंग कशी होते? नाही, अगोदर काहीच आमचे वाद वगैरे काही नव्हते. तो त्या दिवशी जास्त दारू पिलेला होता, त्याच्यामुळं हा वाद झाला. आणि त्यांनी स्वतः पिलेला आहे तर आहे, मुलांनाही डायरेक्ट चाकू वगैरे देऊन इकडे घेऊन आला तो त्यांच्या हातात.
तर या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्येच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी जितेंद्र मिरगे, त्याची दोन मुलं गणेश मिरगे आणि अलोक मिरगे या तीन आरोपींना अटक केली आहे. आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना 15 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. इंस्टाग्रामच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल 31 लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला इंस्टाग्रामवर फॉलो करा.